आज आपण बघणार आहोत दोन वर्ष आरामात टिकणारे मिश्र डाळीचे सांडगे कसे बनवायचे. बनवायला खूप सोपे आहेत, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. याला काही ठिकाणी सांडगे म्हणतात, काही ठिकाणी वडे म्हणतात, पण चव मात्र तीच अप्रतिम आणि खुसखुशीत खमंग असते. तर ही पारंपरिक सांडग्याची रेसिपी कशी बनवायची ती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की या व्हिडिओमध्ये तुम्ही राहा. सांडगे बनवण्यासाठी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, अर्धा वाटी मूग डाळ घेतलेली आहे, पाव वाटी उडदाची डाळ टाकायची आहे, पाव वाटी मसूर डाळ टाकायची आहे. ह्यामध्ये मटकीची डाळसुद्धा टाकतात, तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका. ह्यामध्ये मी थोडंसं व्हेरिएशन केलेलं आहे. तर ह्या डाळी सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ पाण्यानं तीन ते चार वेळा धुवायच्या आहेत, जेणेकरून ह्यावर जे धूळ असते ती निघून जाईल. आपण बनवतोय मिश्र डाळीचे सांडगे, तर त्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये मिक्स डाळसुद्धा उपलब्ध असते. अर्धा किलो किंवा एक किलोच्या प्रमाणात तुम्हाला मिळते, तर तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता इथं मी ही डाळ स्वच्छ अशी पाण्यानं धुतलेली आहे, धुत आहे, तर तुम्ही बघू शकता. तर अशी चोळून चोळून आपल्याला ही डाळ स्वच्छ धुवायची आहे, जेणेकरून ह्यामधली जी घाण असते, धूळ असते, तर ती निघून जायला मदत होते. आता ही डाळ आपल्याला सहा ते सात तासासाठी भिजवून घ्यायची आहे. तुम्ही रात्रभर भिजवून ठेवू शकता. तर ही मी डाळ रात्रभर भिजवलेली आहे, तर तुम्ही बघू शकता छानपैकी भिजली गेलेली आहे. आता ही मिक्स डाळ आपल्याला थोडी थोडी करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर पूर्ण आपल्याला बारीक नाही करायची, थोडं थोडीशी रवाळसुद्धा ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला ही सगळी डाळ मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडं पाटा आणि वरवंटा असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही ही डाळ बारीक करू शकता. आता आपली ही डाळ वाटून झालेली आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला ॲड करायचे आहे थोडीशी हळद. तर तुम्ही ज्या प्रमाणात डाळ घेणार आहे त्या प्रमाणात पुढचे सगळे इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहेत. तर मी हळद ॲड केलेली आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी जिरे पावडर टाकायची आहे. तुम्ही अख्खी जिरेसुद्धा ॲड करू शकता. जिरे पावडर टाकल्यामुळं सांडगे खमंग व्हायला मदत होते. त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे लसूण. तर लसूण पेस्ट मी केलेली आहे, ती ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे कोथिंबीर. तर भरपूर कोथिंबीरीचा मी इथं वापर केलेला आहे. तर काही लोकं म्हणतात की का कोथिंबीर टाकल्यामुळं सांडगे काळे होतात, तर तुम तुम्ही तुमच्या आवडीनं कोथिंबीर कमी जास्त ॲड करू शकता. त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ. तर सांडगे जरासे खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी थोडंसं चटणी आणि मीठ मी थोडंसं जास्त वापरत आहे. त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे कांदा लसूण मसाला. आता हे मीठ आणि चटणीचं प्रमाण आहे ना, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ह्यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा ॲड केली तरी चालेल. तर सगळे जिन्नस आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर पाण्याचा अजिबात आपल्याला इथं वापर नाही करायचा. हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्टच मळून घ्यायचं आहे, तरच आपले सांडगे व्यवस्थित काटेदार पडतील. तर त्यासाठी आपल्याला हे जे पीठ आहे थोडंसं घट्ट मळायचं आहे.
आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून पंधरा ते वीस मिनिटासाठी रेस्टला ठेवायचं आहे, जेणेकरून यामध्ये सगळे मसाले व्यवस्थित मिक्स होतील. तर मी आता हे पंधरा वीस मिनिटासाठी रेस्टला ठेवत आहे. मिश्रण छानपैकी भिजलं गेलेलं आहे. तर आपल्याला सांडगे उन्हामध्ये तोडायचे आहेत. तर प्लॅस्टिकचा एक कागद मी इथं अंथरलेला आहे. तर सांडग्याची सुरुवात करायच्या आधी आपल्याला पाच सांडगे असे बनवायचे आहेत, तर लांबट आकाराचे, त्याला पाच पांडव म्हणतात आणि त्याला हळदी कुंकू लावून सुरुवात करायची असते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आधीच्या बायकांना वाळवणाच्या पदार्थाची सुरुवात ही सांडग्यानं करायची, त्याचमुळं कदाचित अशी ही प्रथा पडली असेल की पाच पांडव बनवून त्याला हळदी कुंकू लावून मग वाळवणाचे पदार्थ करायला सुरुवात करत असतील. तर ही प्रथा मला खूप छान आवडली. मी लहान असताना माझी आई नेहमी अशी सांडग्यानं वाळवणाचे पदार्थ करायला सुरुवात करायची आणि खूप असे लवकर पहाटे उठून आम्ही हे सांडगे तोडायचो. त्यावेळेस अशी खूप मज्जा यायची. शेजारच्या बायकासुद्धा काकू वगैरे यायच्या आमच्याकडं आणि आम्ही असे सांडगे तोडायचे, खूप फ्रेश वाटायचं. तर अशा पद्धतीने हे असे मी पाच पांडव बनवून घेतलेले आहे. त्याला हळदी कुंकू व्यवस्थित लावून सुई सांडग्यानं मी सुरुवात करत आहे. तुमच्याकडे सुद्धा अशी ही प्रथा आहे का की सांडग्यापासून वाळवणाच्या प्रकाराला सुरुवात करायची आणि असे हे पाच पांडव बनवून म्हणजेच पाच सांडगे बनवून त्याला हळदी कुंकू लावून सुरुवात करायची. तर तुमच्याकडे सुद्धा अशी ही प्रथा चालू असेल, तुम्ही करत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्याला हे सांडगे उन्हामध्येच तोडायचे आहेत, जेणेकरून हे सांडगे वाळण्यास मदत होते. आपल्याला हे सांडगे अगदी व्यवस्थित काटेदारपणे तोडायचे आहेत, म्हणूनच आपल्याला पीठ हे घट्ट मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सा-, सगळे सांडगे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत.
आपले सगळे सांडगे तोडून झालेले आहेत. तर आता हे सांडगे आपल्याला चार ते पाच दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. वाळवणं महत्त्वाचं आहे. जर नाही व्यवस्थित वाळले तर ह्याला आतून जाळी लागण्याची शक्यता असते. तर त्यासाठी सांडगे व्यवस्थित वाळवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे सांडगे मी व्यवस्थित उन्हामध्ये वाळवलेले आहेत, खडखडीत वाळलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे सांडगे तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा. आशा करते की ही सांडगेची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. तर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.